इयत्ता चौथीची पहिली कविता. कवितेचं नाव काय आहे?
धरतीची आम्ही लेकर.
धरतीची
आम्ही लेकर.
धरती म्हणजे काय?
जमीन.
जमीन, भूमी. त्याला आपण धरणी म्हणतो, धरती म्हणतो. आणि ह्या धरतीची आम्ही काय आहोत?
लेकर.
लेकरं आहोत. लेकरं म्हणजे मुलं आहोत, लेकरं आहोत. तर याच्यावर आधारित कविता तुम्हाला पाठ करायला सांगितली होती. पाठ झाली ना? तर सुरू करूया.
हो.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान
धरतीची आम्ही लेकर,
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान
धरतीची आम्ही लेकर.
शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणी वनी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर,
भाग्यवान धरतीची आम्ही लेकर,
धरतीची
आम्ही लेकर,
भाग्यवान
धरतीची आम्ही लेकर.
मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याच डुले शिवार, आज आलं फळ त्याच डुले शिवार, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर,
भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शाळू जुंधरा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कुणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. या कवितेचे कवी द. ना. गव्हाणकर. गव्हाणकर यांनी ही कविता लिहिलेली आहे. कविता छान आहे की नाही? छान छान, सुंदर सुंदर, छान छान, छान छान, छान छान, छान छान.
सुंदर सुंदर, सुंदर सुंदर, सुंदर सुंदर,